श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्थेच्या माध्यमातून भाजपा आमदार मंदा म्हात्रे आणि बेलापूर विधानसभा संयोजक निलेश म्हात्रे यांच्या पुढाकाराने बेलापूर विधानसभेतील महिलांसाठी श्रावणानिमित्त खेळ खेळूया मंगळागौरीचा या विशेष कार्यक्रमाचे आयोजन वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात करण्यात आले होते. मंगळागौर हा महाराष्ट्रात साजरा होणारा महिलांसाठीचा एक महत्त्वाचा सण असून प्रामुख्याने नवविवाहित महिला श्रावण मासात आपल्या माहेरी येऊन प्रत्येक मंगळवारी हे व्रत करते, ज्यामध्ये ती देवी पार्वतीची म्हणजेच मंगळागौरीची पूजा करते. या व्रतामध्ये अखंडित सौभाग्याची, धनधान्याची आणि पतीच्या दीर्घायुष्याची कामना करण्यात येत असते. यावेळी आजूबाजूच्या महिला एकत्र येऊन मंगळागौरचा खेळ देखील खेळत असतात. मात्र आता शहरी भागात ही प्रथा कुठेतरी नामशेष होत असतानाच आमदार मंदा म्हात्रे यांच्या माध्यमातून आपली महाराष्ट्रीयन संस्कृती जपण्याचा प्रयत्न आमदार मंदा म्हात्रे यांच्या माध्यमातून होतोय. या कार्यक्रमास 10 ग्रुप्सनी सहभाग घेत नाविन्यपूर्ण आणि सामाजिक संदेश देणारा मंगळागौरचा खेळ सादर केलाय. आमदार मंदा म्हात्रे यांच्यातर्फे प्रत्येक ग्रुपला विशेष बक्षीस, सोन्याची नथ आणि साडी देत त्यांचा सत्कार करण्यात आला. महिलांचा आनंद हाच माझा सन्मान असून महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा जपण्याचे कार्य या माध्यमातून करण्यात येत असल्याची प्रतिक्रिया यावेळी आमदार मंदा म्हात्रे यांनी व्यक्त केले.
घेतलेला.
आज गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था सालाबादप्रमाणे यावर्षी मंगळागौरीचा कार्यक्रम विष्णुदास भावेला घेतला. जवळजवळ 10 मंडळी पार्टिसिपेट केलेला, कारण आमच्याकडे आज वेळ नाही आहे. 2 वाजता आम्हाला हॉल रिकामी करून द्यायचा होता. त्याच्यात 10 मंडळ आणि व्यक्तिगत ज्या वेशभूषा करून आलेला त्यांना सुद्धा आम्ही बक्षिसं दिले. आणि वयोवृद्ध महिला ज्या 75 वर्ष होऊन गेल्या पण त्यांनीही ते डान्स केलेला आहे. आणि आपली जी एनर्जी ती पूर्वीच्या डान्समधून बसफुगडी, पुन्हा लंगडी, तुमचा तो कोंबडा, असं मंगळागौरीतून वेगवेगळे प्रकार या महिलांनी दाखवले आहेत. वेगवेगळ्या मंडळाला आम्ही प्राईज दिलेले आहेत. प्रत्येकाला आम्ही चांगलं परफॉर्मन्स केलेल्याला वेशभूषेला साडी आणि नथी दिलेल्या आहेत. आणि बाकीच्यांना 5001चे 2-2 बक्षिसं, 3000ची, 2000ची, 1000ची उत्तेजनार्थ दिलेले आहेत. आणि प्रत्येक मंडळाला काही ना काही मिळालेलं आहे. आणि इतर ज्या महिला वेशभूषा करून आल्या त्यांनाही दिल्या. ह्या कारण एकच आहे, कार्यक्रम घेण्याच्या मागे त्यांच्यामध्ये लहानपणापासून शालेय जीवनापासून महिलांच्या अंगात कला असते. शालेय जीवनात त्या कार्यक्रमामध्ये भाग घेतात, पण मुलं झाली, लग्न झालं तर सगळं विसरतात. पण आज मंगळागौरच्या निमित्ताने पूर्वी वाड्या वस्तीमध्ये मंगळागौर घराघरात व्हायची, आज आम्ही इथे आणतो, म्हणजे सगळ्या प्रभागातल्या महिलांना त्याच्यात पार्टिसिपेट करता येतं.
मराठी मोळ्या वेशभूषेमध्ये त्यांनी अनेक अनेक संदेश दिले. स्वच्छतेचे, प्लास्टिक बंदीचे, शिवाजी महाराजांचे, जिजाऊचे असे अनेक संदेश त्यांनी या कार्यक्रमामधून लोकांना दिलेले आहेत. नुसता मंगळागौर न करता समाज उपयोगी संदेश देण्याचं काम सुद्धा अनेक महिला या देशामध्ये ज्या होऊन गेल्या त्यांची चित्र दाखवून त्यांच्यामध्ये एक माझंही चित्र ऍड करून त्यांनी या सगळ्या महिलांचा म्हणजे एक संदेश दिला महिलांमध्ये की अशीच ऊर्जा घेऊन तुम्ही पूर्ण वर्षभर काम करा. आणि म्हणून हा कार्यक्रम आम्ही महिलांसाठी राबवतो आणि अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. आपण पाहिलं आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, आमचे प्रवक्ते राजू माजी नगरसेवक राजू शिंदेजी माजी नगरसेवक निलेश पाटील, निलेश म्हात्रेजी, आमचे पवार साहेब दीपक पवार नगरसेवक आमलेजी, सगळे आमचे मंडळाचे अध्यक्ष, सगळे कार्यकर्ते यांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला आपण बघितलं बक्षीस वाटताना आमच्या सगळ्या महिला भगिनी सगळ्यांना अतिशय आनंदात हा कार्यक्रम आहे पार पडला.